नमस्कार, saptarangiच्या यूट्यूबमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जसं की आपण स्क्रीनवरती बघू शकता, हेडिंगमध्ये लिहिलेले आहे तहसीलदार कार्यालय mhasla. तर याकरिता सर्वात स्पष्टीकरण पहिले जे असेल ते म्हणजे की हा चॅनल कोणताही शासकीय विभागाचा ऑफिशियल चॅनल नाही आहे. आपण शासकीय क्षेत्रामध्ये काम करत आहोत, त्यामुळे शासकीय योजना त्याचप्रमाणे शासकीय माहिती या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्या mhasla तालुक्यांचे जे रहिवासी आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची अशी ही योजना आहे. बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये समाविष्ट आहेत, त्यामुळे आपण हा व्हिडिओ नक्की पाहणे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करणे. mhasla तालुक्यातील रहिवासींकरिता छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर अभियान अंतर्गत विविध दाखले सेवा व शासकीय कामे याचे भव्य शिबीर नियोजन mhasla तहसीलदार श्री सचिन खाडे साहेब यांच्या निर्देशनाखाली व इतर mhasla शासकीय विभाग यांच्या सहकार्याने करण्यात आले आहे. यामध्ये कोणकोणते विभाग आहेत तर यामध्ये तहसील कार्यालय mhasla, पंचायत समिती, कृषी विभाग mhasla, महिला व बाल विकास विभाग अशा विविध विभागाचे सहकार्य यामध्ये आहे. यामध्ये आपण पाहू शकता की उपस्थिती जी असणार आहे या शिबिरना ते तहसील कार्यामधून तहसीलदार साहेब, मंडळ अधिकारी, तलाठी, कोतवाल, कारकून, बॉन्ड रायटर, सेतू संचालक, ग्रामपंचायत C S C operator, private C S C operator, panchayat समितीमधून बी डी ओ साहेब, विस्तार अधिकारी, ग्रामसेवक, सरपंच, ग्रामपंचायत कर्मचारी, त्याचप्रमाणे कृषी विभागामधून कृषी अधिकारी, विविध ज्येष्ठ अधिकारी, त्याचप्रमाणे कृषी सहाय्यक, महिला बाल विकास mhasla मधून वरिष्ठ महिला अधिकारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस अशा तमाम पूर्ण शासकीय विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत हे शिबीरचं नियोजन करण्यात आलेलं आहे. वरील जी शिबीर आहे ती शिबीरचे नियोजन करिता हे अशा प्रकारचे मीटिंगसुद्धा झालेले आहेत. या मीटिंगमध्ये या स्क्रीनशॉटमध्ये आपण या फोटोमध्ये आपण पाहू शकता की जे आपल्याला मी झूम करत आहेत ते व्हिडिओ कॉलमध्ये जे आपल्या समोर दिसतात ते आपल्या mhasla तालुक्याचे तहसीलदार माननीय श्री सचिन खाडे साहेब आहेत. त्याचप्रमाणे या व्हिडिओला फोटो दिसत नाही आहे, परंतु बी डी ओ साहेब, कृषी अधिकारी, महिला बाळ महिला व बालविकास विभागातून वरिष्ठ अधिकारी, त्याचप्रमाणे तमाम सर्व ग्रामसेवक, जे वरील जी पदं आहेत ती सर्व व्यक्ती ह्या कॉन्फरन्स झूम मीटिंगला ऑनलाईन उपलब्ध होते. त्याचप्रमाणे महसूल विभागातील सुद्धा कर्मचारी सर्व उपस्थित होते. तर या प्रकारचे असे नियोजन चाललेलं आहे.
प्रश्न असेल आपल्याला नक्की की ही शिबीर कुठे आहे, केव्हा आहे, सुविधा कोणकोणत्या आहे, त्याचं नियोजन काय आहे, त्याचं सहकार्य कोणी कशा प्रकारचं आहे, नागरिकांना शिबीरला येण्या अगोदर कोणकोणते गोष्टी लक्षात घ्याव्या. तर सर्वात प्रथम आपण ही पाहू शकता की इथे प्रेस नोट काढण्यासुद्धा आलेली आहे. आपल्याकडे विविध आपल्या गावच्या यादीमध्ये गावाच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ही आलेली असू शकते, परंतु नसेल आली तर ही अशा प्रकारची प्रेस नोट आहे. आपण याचा स्क्रीनशॉट काढू शकता, झूम करून पाहू शकता. यामध्ये आपण पाहू शकता ज्या दिल्या जाणाऱ्या सुविधा आहेत यामध्ये आयुष्यमान भारत कार्ड जे पाच लाखाचा मोफत उपचार मिळतो आपल्याला. तर यासाठी आपण जे मिडल क्लास म्हणजे मिडल क्लास म्हणू की पैसे असो ज्याच्याकडे की नसो, प्रत्येकाला पैसा हा आपण खूप कष्टाने कमवत असतो. तर तो आजारपणामध्ये जर आपल्याला तो पाच लाखाचा जर आपल्याला एक इन्शुरन्स मिळतो आहे, विमा विमा कवर मिळतो आहे, तर प्रत्येकाने आयुष्यमान काढणे काढावेच. यासाठी लागणारे कागदपत्र काय असतील तर आ आधार कार्ड, शिधापत्रिका आणि आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. आयुष्यमान भारत कार्ड, त्यानंतर ॲग्रिस्टेक योजना. ॲग्रिस्टेक म्हणजे शेतकरी कार्ड योजना. शेतकरी कार्ड योजनेबद्दल थोडक्यात एवढं सांगेन की पी एम किसान योजना आणि शेतकरी कार्ड योजना ही दोन्ही वेगवेगळी आहे. शेतकरी कार्ड ही योजना म्हणजे प्रत्येक जो सातबारा धारक आहे त्याची शेतकरी कार्ड, शेतकरी रजिस्ट्रेशन होणे करणे गरजेचं आहे. पी एम किसान योजना ज्यांची चालू आहे त्यांनासुद्धा ॲग्रिस्टेक करणे आहे. पी एम किसान योजना ज्याची नाही त्यालासुद्धा शेतकरी कार्ड करणे आहे. म्हणजेच एकंदरीत ज्याचा ज्या व्यक्तीचा सातबारा उतारा नावाचा आहे त्याचा ॲग्रिस्टेक कार्ड बनवणे आहे. ॲग्रिस्टेक कार्ड बनवला म्हणजे माझी पी एम किसान योजना चालू होईल का, तर असे सुद्धा नाही आहे. आपण पी एम किसान ही वेगळी योजना आहे, त्यामध्ये जर त्या अटीनुसार आपण पात्र ठरत असाल तर त्याचा आपण अर्ज वेगळ्या प्रकारे करू शकता. परंतु ॲग्रिस्टॅक ही महत्त्वाकांक्षी योजना आहे, ते प्रत्येक शेतकऱ्याने अवेलेबल करून घ्यायचं आहे. आणि यावरती माननीय तहसीलदार साहेबांनी खूप छानरित्या सर्व समजावून सांगितलेलं आहे की नागरिकांनी हे प्रत्येकाने करून घ्यायचं आहे. याचे बरेचसे फायदे आहेत, महसूल विभागाचे फायदे आहेत, पी एम किसानवाल्यांनासुद्धा याचा फायदा आहे. त्याचप्रमाणे तिसरं आपण म महाराजस्व अभियान अंतर्गत विविध सेवा, त्या यामध्ये आपले जे शाळेसाठी आता विशेष करून लागणारे दाखले जे आहेत, उत्पन्न दाखला, jaticha dakhla, non creamy layer dakhla, वय दिवस प्रमाणपत्र, तर हे सुद्धा दाखल्यांची सुविधा त्या शिबिर ठिकाणी देण्यात येणार आहे. उत्पन्नाच्या दाखल्यासाठी अर्ज तला अर्ज तलाठी अहवाल, आधार कार्ड, शिधापत्रिका, रहिवासी दाखला, असेसमेंट उतारा अशा प्रकारचे समोर आपण पाहू शकता, झूम करून स्क्रीनशॉट ह्याचा घेऊ शकता. तर ज्या ज्या दाखल्याच्या समोर जे डॉक्युमेंट्स लिहिलेले आहेत ते असणे आवश्यक आहेत. त्यानंतर शिधापत्रिका, शिधापत्रिकामध्ये सुद्धा नवीन शिधापत्रिका कागदपत्रे जमा करणे करणे आहेत. त्याचप्रमाणे नाव दुरुस्तीचं काही असेल काम तर ते सुद्धा केलं जाणार आहे. त्यासाठी सुद्धा जे डॉक्युमेंट लागणार आहेत त्याची यादीसुद्धा इथे आपण पाहू शकता आणि स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा आपल्याला यादी आलेलीच असेल. मुख्य सर्वात ते म्हणजे की शिबीर कुठे आणि किती वाजता आहे, तर शिबीर तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत आगरी समाज हॉल मेंदडी येथे होणार आहे. कदाचित हा व्हिडिओ लेट आपल्यापर्यंत पोहोचेल, शिबीरच्या दिवशी किंवा शिबीरच्या नंतरसुद्धा पोहोचू शकतो, परंतु पुढील दोन ज्या शिबीर होणार आहेत त्यांच्यासाठी निश्चितच या व्हिडिओचा फायदा आपल्याला होऊ शकतो. त्यानंतर सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत राज्यपाल शाळा पाभरे येथे होणार आहे. तिसरी सोळा सहा अठरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत होणार आहे. ती कुणबी समाज हॉल खामगाव येथे होईल. ह्या तीन ठिकाणी ही शिबीर होणार आहे. या तीन ठिकाणीच का काही जणांना प्रश्न असू शकतो असू शकतो तर आपण पाहू शकता लाभार्थी उपस्थिती म्हणजेच की आपल्या कृषी आपल्या महसूल विभागामध्ये आपल्या महसूल विभागामध्ये तहसील ऑफिसचे तीन विभाग मंडळ आहेत, महसूल विभाग मंडळ आहेत. तर त्या वि प्रत्येक विभागा मंडळामध्ये एका ठिकाणी ही अशा प्रकारचे शिबिरचे नियोजन केले आहे. ज्या ज्या गावांना सोयीस्कर ठरत आहे त्यांनी तिथे जाऊन आपले ही सुविधा घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर नागरिकांनी शिबिरला येण्या अगोदर कोणकोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्या ह्यावरती आपण सर्वांनी लक्षात घ्या. ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, कारण की आपण खूप घाईगडबडी करून बऱ्याचशा गोष्टीवरती आपण नाहक त्रास ओढून घेतो. तर सर्वप्रथम तर वेळेत यावे, म्हणजे वेळेत आपले काम होईल. ज्या कामासाठी आपण येत आहात त्याचे कागदपत्र सोबत घेऊन येणे, पुन्हा घरी जावे लागेल अशा घाई गडबडीत घरातून निघू नये. निवांत कागदपत्राची शहानिशा करून मग घरातून निघणे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे दुसरे की आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल सोबत घ्यायचा आहे. मोबाईल घरून विसरून येऊ नये, कारण की ॲग्रीस्टॅक कार्डसाठी आपल्याला हा मोबाईल सोबत असणे गरजेचं आहे आणि आधार कार्डला लिंकसुद्धा तो असावा. आयुष्यमान भारत कार्डसाठी सुद्धा आपल्याला मोबाईल नंबर लागणार आहे, त्यामुळे मोबाईल फोन हा आपण सोबतच घ्यावा. घरून निघताना भाकरी किंवा जेवण करून निघणे, कारण की आपण शिबिरला आल्यानंतर आपल्याला वेळ लागू शकतो, तर आपण येतानाच जेवून येणे. गोळ्या खाणाऱ्या व्यक्तींनी गोळ्या खाऊन व खाऊन यायचं आहे किंवा जे ज्यांना वाटेल की आता लेट होऊ शकतं त्यांनी सोबतसुद्धा घेऊन यायचे आहेत. एका गावातून दुसऱ्या गावात जाताना जमलेच तर मिळून जे दा कामं करणारे असतात ते मिळून जाणे, जेणेकरून आपल्याला एक एकमेकाची साथ असेल, सोबती होईल. कागदपत्रांचं सुद्धा आपल्याला जर माहिती नसेल तर एक दुसऱ्याचं आपल्याला शेअर करू शकता. त्यानंतर रांगेत शिबिरला पोहोचल्यानंतर सर्वात प्रथम म्हणजे प्रत्येक शिबिरमध्ये हे असतं की रांगेत उभे राहण्याचं पेशन्स आपण ठेवणे आहे किंवा बसण्याची सुविधेच्या हिशोबाने बसण्याची पेशन्स ठेवणे आहे. कोणती घाई गडबडी किंवा आरडाओरडा करायचा नाही आहे. शांतपणे निवांतपणे आपण आपले काम करून घ्यायचे आहे. शासकीय कर्मचारी जे काही सांगतील ते नीट ऐकायचं आहे. पहिले नीट ऐकून मग ते समजून घेऊन मग त्याची अंमलबजावणी करायची आहे. इंटरनेट कनेक्शन आणि साईट प्रॉब्लेमची अडचण आपल्या ह्या योजनेअंतर्गत हे सर्व नियोजन तर केलेले आहे, परंतु काही कारणास्तव इंटरनेटची सुविधा किंवा साईटचा प्रॉब्लेम हे होऊ शकतं आणि झाले तर ते आपण समजून घ्यावे आणि त्याच्यावरती त्याच वेळेस जिथे उपस्थित असणारे अधिकारी आपल्याला व्यवस्थित सूचना देतील. अशा प्रकारची काही शक्यता झालीच किंवा काही अडचण आली तर तीसुद्धा आपण ऐकणे आहे. शासकीय अधिकाऱ्यांकडून जेवढे होईल त्यांनी ते आपल्याला देण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु काही जर तांत्रिक तांत्रिक अडचणी आलीच तर पुढचे जे काही इंटरेस्ट इन्स्ट्रक्शन असतील ते सुद्धा आपण व्यवस्थितरित्या समजून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे शासकीय फी ही घेतली जाईल, जसे की form fee, ticket fee, affidavit fee, bond fee, xerox fee, print photo अशा प्रकारची फी, शासकीय फीसुद्धा आकारली जाणार आहे. त्यामुळे पुरेसे पैसे सोबत आपण घ्यायचे आहेत. ॲग्रीस्टॅक कार्ड, जसं की मगाशीच म्हटलं की ॲग्रीस्टॅक हा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे ह्याचे प्रत्येकाने करून घ्यायचे आहेत. आजच तहसील साहेबांनी डाटा दाखवल्याप्रमाणे दा तहसील ऑफिसमध्ये मीटिंग होती, त्या मीटिंगमध्ये सांग त्यांच्या सहकर्मचाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे खूप कमी रजिस्ट्रेशन गावातून होत आहेत आणि ते रजिस्ट्रेशन होणे फार गरजेचं आहे आणि खूप महत्त्वाची योजना आहे. आपल्या पुढे जाऊन याचा बराचसा फायदा होणार आहे. नुकसान भरपाई असो, पीक विमासारखे जे आहेत ते विषय, नुकसान भरपाई असो, अशा प्रकारचे सर्व योजना त्याला लागू होणार आहेत. पी एम किसानवाल्यांनी सुद्धा करून घ्यायचे आहेत. अशा बऱ्याच शासकीय योजना या योज ॲग्रीस्टॅक कार्डच्या माध्यमातून होणार आहेत. त्यामुळे आपण ते ॲग्रीस्टॅक कार्ड निश्चितच करून घ्यायचं आहे. ॲग्रीस्टॅकसाठी लागणारे कागदपत्र सातबारामध्ये नाव असणं गरजेचं आहे, सातबारा असावा, आधार कार्डला लिंक मोबाईल नंबर असावा, ह्या आधार कार्ड ह्या गोष्टी असल्या तरी आपलं ॲग्रीस्टॅकचं कार्ड लगेच होऊन जाईल. त्याचप्रमाणे सातबारा संबंधितसुद्धा क कामं केली जातील. त्यामुळे ज्यांना कोणाला सातबारा संबंधित काही कामं असतील त्यांनी आपण तिथे त्या आवश्यक कामाच्या प्रमाणे कागदपत्र घेऊन आपण तिथे पोहोचायचं आहे. शिबीरची माहिती एवढीच होती. तर पुढील व्हिडिओ जो आपला आहे हा कृषी विभाग mhasla खरीप खरीप हंगाम शेतकरी योजना याबाबत, तसेच काजू आंबा लागवड, हळद लागवड व त्यावर दिले जाणारे अनुदान व फायदे या संबंधीचा असणार आहे. त्यामुळे आपण पुढील येणारा सुद्धा व्हिडिओ पाहायचा आहे आणि या शिबीरच्या माहितीला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. शासन आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, आता आपण शासनापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या लोकांना सहकारायचं आहे. स्वतःला सुद्धा आपण स्वतःच शिबिरला जाऊन हे लाभ घ्यायचा आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या आपल्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचेल आणि जे लाभ घेणारे आहेत ते तिथपर्यंत पोहोचतील. कारण का होतं कसं की कुठे काय आहे माहिती पडण्यास थोडंसं अवघड जातं, माहिती पडत नाही आणि त्यामुळे आपण जात नाही. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावे. त्याचप्रमाणे आपल्या या यूट्यूब चॅनलला आपण नक्की शेअर करा. शासकीय कामांच्या अशा काही अपडेट्स, योजना आपण या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू. आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडली असल्यास नक्कीच आपण हिला लाईकसुद्धा करा आणि कोणताही प्रश्न असेल तर आपण व्हिडिओच्या कमेंटमध्ये लिहू शकता. त्याचप्रमाणे ह्या व्हिडिओला पाहून जर आपण शिबिरला जाणार असाल तर नक्की कमेंटमध्ये आम्हाला आपले मत द्या, जेणेकरून आम्हालासुद्धा उत्साह वाढेल की आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचतोय, त्यांना माहिती मिळते. तर आपण अशाच प्रकारचे व्हिडिओ बनवून जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचावी. धन्यवाद.